आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार गट कामाला लागलाय. विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांची राष्ट्रवादी 288 जागांचा सर्व्हे करणार आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला 54 जागा मिळाल्या होत्या आणि त्या जागा राष्ट्रवादीकडे राहणार आहेत अशी माहिती मिळते. 288 जागांमध्ये ज्या ठिकाणी राज्यामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार आघाडीवर असतील त्या जागांवर दावा करण्यात येणार आहे. अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी NDTV Marathi सोबत अनौपचारिक गप्पांमध्ये माहिती दिली आहे. जे पक्ष सोडून जातील त्यांच्या जागी नवी टीम तयार करा असा इशारा सुद्धा अजित पवार यांनी दिलेला आहे. जुई जाधव माझी सहकारी आपल्यासोबत आहे. जुई, एकीकडे तिन्ही पक्ष महायुती बळकट आहे असं म्हणतात, दुसरीकडे राष्ट्रवादी मात्र 288 जागांचा सर्व्हे करणार.
अगदीच तृप्ती, तू बरोबर म्हणालीस. महायुतीचे तिन्ही पक्ष एकत्र आहेत असं ते वारंवार सांगत आहेत. मात्र आता जर आपण काल प्रफुल्ल पटेल यांचं वक्तव्य ऐकलं तर त्याच्यावरून मात्र काहीतरी गडबड असल्याची माहिती समोर येत आहे. कारण का अजित पवार यांची राष्ट्रवादी आता 288 जागांची चाचपणी करणार असल्याची माहिती मिळत आहे. काल प्रफुल्ल पटेल यांनी स्वतः NDTVशी अनौपचारिक गप्पा मारताना हे सांगितलं. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला केवळ 54 जागा ह्या निवडून आल्या होत्या. मात्र त्या जागा जेव्हा ते शरद पवार यांच्यासोबत होते तेव्हा ते एकत्रित ह्या जागा लढून आले होते, निवडून आल्या होत्या त्यांच्या जागा. मात्र आता राष्ट्रवादीचे दोन गट झालेले आहेत, शरद पवार गट आणि अजित पवार गट. जर आपण लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहिला तृप्ती, तर मग शरद पवार यांच्याकडे नवीन नाव पक्षाचं आणि नवीन चिन्ह असून देखील त्यांचे 8 खासदार निवडून आले. तर दुसरीकडे अजित पवार यांच्याकडे मूळ राष्ट्रवादीचं चिन्ह आणि नाव असून देखील केवळ एक खासदार त्यांचा निवडून आला. त्यामुळे विधानसभेसाठी अजित पवार यांच्या पुढे एक मोठी कसोटी आहे. काल गप्पा मारताना त्यांनी असं देखील एक वक्तव्य केलं की जे आमदार आमच्यासोबत आता त्यांना राहायचं नाहीये किंवा जे शरद पवारांसोबत परत जात असतील ते आमदार जाऊ शकतात, कारण का मी नवीन चेहऱ्यांना संधी देईन. याआधीही मी नवीन चेहऱ्यांना संधी द्यायचो, यापुढेही माझ्या पक्षामध्ये मी नवीन चेहऱ्यांना संधी देईन. त्यामुळे जे वारंवार शरद पवार यांच्या गटाकडून सांगितलं जाते की अजित पवार यांच्या पक्षाचे आमदार आमच्या संपर्कात आहेत, ते आमच्या पक्षात येऊ इच्छितात लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर, त्यावरही अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी भाष्य केलं आहे की ते आमदार जाऊ शकतात, आम्ही नवीन चेहऱ्यांना संधी देऊ. तिसरा मुद्दा इथे उपस्थित होतो नवाब मलिक यांचा. नवाब मलिक हे ज्या वेळेला महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेला त्यांच्यावरती गंभीर आरोप करून देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या असतील यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांना जेलमध्ये टाकलं होतं आणि नवाब मलिक हे आता वैद्यकीय कारणांमुळे जामिनावर बाहेर आहेत. मात्र ज्या वेळेला नवाब मलिक हे अजित पवार यांच्या बैठकींमध्ये सामील झाले होते तेव्हाच स्पष्ट झालं होतं की नवाब मलिक हे यांचं समर्थन अजित पवार यांनाच आहे. नवाब मलिक यांना देखील आम्ही संधी देऊ असं देखील प्रफुल्ल पटेल म्हणाले आहेत. त्यामुळे 288 जागांसाठी आता सर्वे अजित पवार यांच्या पक्षाकडून केला जात आहे. खरं तर सर्वेची ही प्रथा भाजपची राहिलेली आहे. प्रत्येक निवडणुकीला भाजप सर्वे करतं, अजित पवार कधी सर्वे सर्वे करतं ते करत नाहीत. मात्र आता लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर सर्वे पॅटर्न जो भाजपचा आहे तो अजित पवार स्वीकारणार आहेत आणि 288 जागा म्हणजे जिथे जिथे राष्ट्रवादीचा उमेदवार विजयी होतात त्या व्यतिरिक्त कोणत्या जागा राष्ट्रवादी निवडून येऊ शकतील तिथे देखील ते आपला उमेदवार देण्याची माहिती कालच्या गप्पांच्या दरम्यान देण्यात आली. तृप्ती.
जुई, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.